पर्यावरण. पर्यावरण म्हणजे आपल्या सभोवतालचे वातावरण. पर्यावरण आणि मानव यांचे नाते खूप घनिष्ठ आहे. माणसाच्या भौतिक गरजा पर्यावरणामुळे भागतात. आपल्याला अन्न, पाणी, हवा इत्यादी घटक पर्यावरणातून मिळतात. पर्यावरण मुख्यतः दोन प्रकारचे असते. एक नैसर्गिक पर्यावरण, दोन नै मानवनिर्मित पर्यावरण. पर्यावरण दररोज होणाऱ्या विविध नैसर्गिक चक्रांचे नियमन करते. ही चक्रे जीव आणि पर्यावरण यांच्यातील नैसर्गिक संतुलन राखण्यास मदत करतात. प्रत्येकाच्या जीवनासाठी पर्यावरण हे खूप महत्त्वाचे आहे. सर्व जैविक आणि अजैविक जसे मानव, प्राणी, माती, पाणी, नदी, समुद्र, पक्षी, सूर्यप्रकाश, हवा, वनस्पती, कीटक या सर्वांचा समावेश पर्यावरणामध्ये होतो. पर्यावरणाचे महत्त्व लोकांना समजावे व जागरूकता निर्माण व्हावी यासाठी पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो. पर्यावरणातून शुद्ध हवा मिळते. हा एक आपल्या जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. पर्यावरण सर्व सजीवांना वाढवण्यास व विकसित होण्यास मदत करते. सध्याच्या काळात पर्यावरण प्रदूषण झपाट्याने वाढत आहे. वाढत्या लोकसंख्येमुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. जिकडे तिकडे घनदाट झाडे तोडून मोठमोठ्या इमारती उभ्या केल्या जात आहेत. वाहनांचा वापर वाढल्याने निघणारा धूर, आवाज, तसेच कारखान्यातून बाहेर पडणाऱ्या धुरामुळे आणि दूषित पदार्थ यामुळे वायू, ध्वनी व जल प्रदूषण होत आहे. त्यामुळे मानवाला अनेक भयावह आजारांना सामोरे जावे लागते. तसेच सजीव सृष्टी धोक्यात आली आहे. जागतिक तापमान वाढ झाली आहे. पर्यावरण चांगले ठेवण्यासाठी आपण अधिकाधिक झाडे लावायला हवीत. स्वच्छता राखायला हवी. पर्यावरण आणि माणूस एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत. आज विज्ञानाने बरीच प्रगती केली असली तरी पर्यावरणाशिवाय माणूस आपल्या जीवनाची कल्पनाच करू शकत नाही. पर्यावरण ही आपल्यासाठी अमूल्य देणगी आहे. त्यामुळे पर्यावरण स्वच्छ ठेवणे गरजेचे आहे. स्वच्छ वातावरणातच मानवी आरोग्याची निर्मिती आणि विकास शक्य आहे. पर्यावरणाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.